Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
उपसरपंच विरोधातील अविश्वास ठराव अखेर नामंजूर. संगमनेर तालुक्यात प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या कवठे धांदरफळ ग्रामपंचायत येथील सातपैकी पाच सदस्यांनी काही दिवसांपूर्वीच भाजपाला रामराम ठोकत बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. आज दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी या पाच सदस्यांनी उपसरपंच असलेल्या सौ आशाताई क्षीरसागर, ज्या सध्या अजूनही भाजपमध्ये आहेत, त्यांच्याविरुद्ध आश्वासाचा ठराव आणला, परंतु हा ठराव चार विरोधात दोन याप्रमाणे नामंजूर करण्यात आला. यावेळी तहसीलदार मांजरे साहेब उपस्थित होते. Maharashtra News Live साठी प्रतिनिधी काशीनाथ घुले, संगमनेर.
ते मी मी उपसरपंच, ग्रामपंचायत कवठे धांदरफळ येथे आज अ, माझ्यावर म्हणजे अविश्वास अ, दाखल करण्यासाठी म- आमच्या अ, सदस्यांनी प पाच सदस्यांनी तहसीलदार साहेबांसमोर दाखल केलं होतं. पण आज अ, रोजी अ, तहसीलदार साहेब ज्यावेळेस इथं ग्रामपंचायतला आल्यानंतर आमची सभा झाली, मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये आम्हाला तीन चतुर तीन चतुर्थांश अ, सदस्यांची अविश्वास पारित करण्यासाठी गरज होती.
किती सदस्यांची बॉडी आहे तुमची?
आमची अ, सात सदस्यांची, एकूण सात सदस्यांची बॉडी.
पैकी किती सदस्यांनी अविश्वास आणण्याचा प्रयत्न केला?
पाच सदस्यांनी अविश्वास आणायचा प्रयत्न केला होता, पण मग त्यापैकी हजर चारच राहिली त्यांची.
हं.
मग त्यामुळे अ, निय नवीन नियमानुसार तीन चतुर्थांश अ, सदस्य अविश्वास पारित करण्यासाठी ला लागत असल्यामुळे तेवढा प्रोटोकॉल पूर्ण झाला नाही. त्याच्यामुळं माझ्यावर अविश्वास नामंजूर झाला.
अ,
आणि मी भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीने आणि अ, मा उपसरपंच कवठे धानफळ धांदरफळ ग्रामपंचायतच्या वतीने मी समाजासाठी स्वतः म्हणजे समाजाच्या हितासाठी आणि समाज अ, कार्य मला करण्याची फार आवड आहे आणि त्यामुळे मी स- संपूर्ण लोकांना म- माझ्या म्हणजे मी लोक लोकांच्या हितासाठी स्वतःला वाहून घेईल असं.
अ, म्हणजे आता
मी काम करणार व विकास करणार असं.
पण तरी मग इतर सदस्यांनी अविश्वास का आणला असं मला विचारायचं होतं.
अ, त्यांनी अविश्वास आणला म्हणजे त्यांचं म्हणणं असं की आम्हाला विश्वासात अ, न घेता कामं करतात, पण इथं प्रत्यक्षात मात्र असं की प्रोसिडिंग पूर्ण त्यांच्या सह्या तिथं झालेल्या. मग अ, जर तुम तुम्हाला जर विश्वासात घेत नाही तर अ, त्या सह्या कशा, प्रोसिडिंग कसं, रेकॉर्ड तुमचं पूर्ण कसं, ही एक महत्त्वाची बाब आहे ना त्यात. त्यानंतर मग तहसीलदार साहेबांनी त्यांना विचारलं की तुम्ही याच्यावर काय बोलू शकता, तर एकानी पण म्हणणं मांडलं नाही त्यात. मग त्यांनी जर अविश्वास आणला तर त्यासाठी त्यांनी म्हणणं मांडायला लागत होतं त्यांचं, त्यांनी काहीच म्हणणं मांडलं नाही.
ताई, तुमचं नाव सांगा.
आशा संदीप क्षीरसागर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.